नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या दोन पद्धतीचा विचार केलेला आहे. या अगोदरच्या तासिकेमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पादन पद्धती, या उत्पादन पद्धतीच्या दोन पद्धती आपण पाहिल्या, त्या म्हणजे अंतिम वस्तू पद्धती आणि मूल्यवर्धित पद्धती. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची दुसरी पद्धती आपण पाहिली, ती म्हणजे उत्पन्न पद्धती. आणि उत्पन्न पद्धतीच्या दक्षता आणि उत्पादन पद्धतीच्या दक्षता याही आपण मागील तासिकांमध्ये आपण अभ्यास केलेला आहे. आज आपल्याला या तासिकेमध्ये तिसरी पद्धती बघायची आहे. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची तिसरी पद्धती ती म्हणजे खर्च पद्धती. आणि खर्च पद्धतीच्या माध्यमातून सुद्धा राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जात असतं. या तीनही पद्धती अर्थशास्त्रामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती म्हणून ओळखल्या जात असतात किंवा विकसित झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. खर्च पद्धतीनुसार एका वर्षाच्या कालावधीत देशामध्ये होणाऱ्या एकूण खर्चाचे मोजमाप केले जात असते. या पद्धतीमध्ये जे काही एक वर्षाचा जो काही कालावधी असतो किंवा जे आर्थिक वर्ष असते, या आर्थिक वर्षामध्ये जो एकूण खर्च देशामध्ये होत असतो, विविध वस्तू आणि सेवांवर जो खर्च केला जात असतो, या खर्चाचं मोजमाप केलं जात असतं. एका वर्षाच्या कालावधीमध्ये सर्व व्यक्ती असेल, उद्योग संस्था असेल किंवा सरकार असेल, यांनी केलेल्या उपभोगावरील खर्चाची आणि गुंतवणुकीवरील खर्चाची बेरीज करून राष्ट्रीय उत्पन्न काढलं जात असतं, राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जात असतं. आणि म्हणून एक वर्षाच्या कालावधीमध्ये व्यक्ती असेल, उद्योग संस्था असेल किंवा सरकार असेल, यांनी उपभोगावर केलेला खर्च आणि गुंतवणुकीवर केलेला खर्च याची बेरीज म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न असते. आता राष्ट्रीय उत्पन्न जी आहे, तर राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना खर्च पद्धतीचा विचार केला जात असतो. आणि या खर्च पद्धतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन मापनाचे एक सूत्र अर्थशास्त्रामध्ये विकसित करण्यात आलेलं आहे. त्याला असं म्हटलं गेलेलं आहे की C plus I plus G plus X minus M plus R minus P.
म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न बरोबर उपभोग, गुंतवणूक, सरकारी खर्च, आयात अधिक निर्यात, त्याचप्रमाणे परकीय निव्वळ प्राप्ती याची बेरीज जर केली तर आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न प्राप्त होत असते, राष्ट्रीय उत्पन्न आपल्याला मिळते. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे खाजगी अंतिम उपभोग खर्च, जे संकेताक्षर या सूत्रामध्ये दिला गेलेला आहे. हे संकेताक्षराचा अर्थ आपल्याला बघायचा आहे. जसं नॅशनल इन्कम बरोबर म्हणजे NI is equal to C. C म्हणजे काय तर खाजगी अंतिम उपभोग खर्च. त्यानंतर आय म्हणजे काय तर गुंतवणूक आणि जी म्हणजे काय तर सरकारी खर्च किंवा गव्हर्नमेंटनी केलेला खर्च. त्यानंतर एक्स मायनस एम हा विदेशी जे उत्पन्न असतं ते उत्पन्न, एक्स म्हणजे एक्सपोर्ट वजा एम म्हणजे इम्पोर्ट, एक्स मायनस एम म्हणजे विदेशी उत्पन्न आणि आर मायनस पी म्हणजे परकीय निव्वळ प्राप्ती. हे जे पाचही घटक आहे या पाचही घटकाचा आपल्याला अर्थ समजून घ्यायचा आहे. या संकेताक्षराचा अर्थ आपल्याला स्पष्ट करायचा आहे. त्यामध्ये सी बघायचं आहे म्हणजे खाजगी अंतिम उपभोग खर्चाचा आपल्याला विचार करायचा आहे. आता खाजगी अंतिम उपभोग खर्च म्हणजे काय तर कुटुंबानी अन्न, वस्त्र यासारख्या वस्तूंवर केलेला जो खर्च असतो, म्हणजे ज्या जीवनावश्यक गरजा असतात त्या गरजांवर केलेला खर्च, ज्या लगेच वापरल्या जात असतात, टिकाऊ वस्तूंवरील खर्च केला जात असतो, जसं गाडी असेल, संगणक असेल किंवा कम्प्युटर असेल, दूरदर्शन असेल, वॉशिंग मशीन असेल इत्यादीवर जो काही खर्च केला जात असतो तो खर्च म्हणजे या सर्व गोष्टींवरील खर्च म्हणजे आवश्यक गरजा आणि चैनीच्या गरजा या दोन्ही गोष्टींवर जो काही खर्च केला जात असतो हा खर्च, याचा अर्थ असा की व्यक्तीने केलेला जो काही खर्च असेल, वस्तू आणि सेवांवरील जो काही खर्च असेल, या खर्चाची बेरीज राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येत असते. हा जो खर्च आहे हा खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येत असते. त्यानंतर पुन्हा एक दुसरं एक सांगितलं जात असतं ते म्हणजे स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक खर्च. हा खर्च गुंतवणुकीवरील खर्च असतो, याला इन्व्हेस्टमेंट म्हटलं जात असतं. जे काही खाजगी उद्योजक असतात हे वस्तू आणि सेवांचं उत्पादन करत असतात, वस्तू आणि सेवांची निर्मिती करत असतात. या उद्योजकांनी पुनर्स्थापना नवीनीकरण आणि नवीन गुंतवणुकीवरील केलेला जो खर्च असते, हा खर्च म्हणजे स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक खर्च होय. याचा अर्थ असा की स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणुकीमध्ये उद्योजकांनी नवीनीकरण करण्याकरिता किंवा उद्योगाचं पुनर्स्थापना करण्याकरिता आणि गुंतवणुकीवर केलेला जो काही खर्च असतो, हा खर्च म्हणजे देशांतर्गत खाजगी खर्च होय. त्यानंतर तिसरा खर्चचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येतो, तो म्हणजे सरकारी अंतिम उपभोग खर्च आणि गुंतवणूक खर्च. हा खर्च गव्हर्नमेंटच्या माध्यमातून केला जात असतो किंवा सरकारच्या माध्यमातून केला जात असतो. दोन भागांमध्ये हा खर्च करण्यात येत असतो. सरकारकडून ज्या काही प्रशासकीय सेवा असतात, कायदा आणि सुव्यवस्था असते, संरक्षण असतं, शिक्षण असतं, आरोग्य असतं, यावर सरकारला खर्च करावा लागत असतो. एकंदरीत आपल्याला असं म्हणावं लागेल, सरकार कायदा आणि सुव्यवस्थेवर खर्च करते, संरक्षण, शिक्षण, आरोग्य या गोष्टींवर खर्च करत असते. या गोष्टींवर केलेला खर्च म्हणजे सरकारी अंतिम उपभोग खर्च होय. आता सरकारचा अंतिम उपभोग खर्च म्हणजे काय, की सरकारच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या सेवा लोकांसाठी पुरविल्या जात असतात, ज्या सेवांवर खर्च केला जात असतो, या सेवांवर करण्यात येणारा जो खर्च असतो याला सरकारी अंतिम उपभोग खर्च असं म्हटलं जात असतं. जसं आपण पाहतो की कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्याकरिता सरकार खर्च करत असते, देशाचं संरक्षण करण्याकरिता काय करते, संरक्षण क्षेत्रावर खर्च करत असते, देशामध्ये शिक्षण पुरविण्याकरिता किंवा शिक्षण देण्याकरिता शिक्षणावर खर्च करावा लागतो, किंवा देशामध्ये असणारे जे काही लोक आहे या लोकांचं आरोग्य टिकवून ठेवण्याकरिता, आरोग्य विषयक ज्या काही सोयी आहेत त्या सोयी उपलब्ध करून देण्याकरिता सरकारला खर्च करावा लागतो आणि हा सर्व खर्च सरकारी अंतिम उपभोग खर्च म्हणून ओळखला जात असतो. त्यानंतर सरकारला दुसराही खर्च करावा लागतो, तो म्हणजे सरकारी गुंतवणूक खर्च. सरकार काय करत असते की देशामध्ये कल्याणकारी योजना राबविण्याकरिता या योजनांवर खर्च करते, कल्याणकारी गोष्टींवर खर्च करत असते. सोबतच सरकारला गुंतवणूक खर्च सुद्धा करावा लागत असतो. आता हा जो गुंतवणूक आहे, ही गुंतवणूक रस्ते, रेल्वे, पूल, धरणे, कालवे ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींवर सरकार खर्च करत असते. म्हणजे देशामध्ये रस्ते सेवा उपलब्ध करून देण्याचं कार्य, रस्ते निर्माण करण्याचं कार्य किंवा रस्त्यांची जी काही डागडुजी असते, रस्त्यांची जी काही एक प्रकारे मेंटेनन्स असतं, हे करण्याचं कार्य सरकार करते.
त्याचप्रमाणे नवीन रेल्वेचे जाळे टाकण्याचं कार्य किंवा रेल्वेची जी काही सुधारणा आहे ती सुधारणा करण्याचं कार्य सरकारच्या माध्यमातून केले जात असतात. पूल असेल, धरणे असेल किंवा कालवे जे असतात हे सुद्धा निर्माण करण्याचं कार्य सरकारच्या माध्यमातून केलं जात असतं, सरकार करत असते. आणि हा सर्व जो काही खर्च असतो हा खर्च काय असतो, एक गुंतवणूक खर्च म्हणून ओळखला जात असतो, सरकारी गुंतवणूक खर्च म्हणून संबोधलं जात असतं. इत्यादी आधारभूत संरचना निर्माण करण्याकरिता सरकार खर्च करत असते. आणि आधारभूत संरचना निर्माण करण्याकरिता सरकार काय करते, गुंतवणूक खर्च करत असते. त्याचप्रमाणे एक चौथा भाग आपल्याला या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये या खर्च पद्धतीमध्ये समाविष्ट करण्यात येतो, तो म्हणजे निव्वळ विदेशी गुंतवणूक, निव्वळ निर्यात, X minus M, export minus import. एका वर्षाच्या कालावधीमध्ये देशाच्या निर्यात मूल्य आणि आयात मूल्यातील फरक म्हणजे निव्वळ निर्यात होय. जे एक वर्षाचा जो कालावधी असतो, आर्थिक वर्ष असते, या आर्थिक वर्षामध्ये निर्यात मूल्य आणि आयात मूल्य यातील जो फरक आहे या फरकाला आपल्याला काय म्हटलं तर निव्वळ निर्यात म्हटलं जात असतं. समजा देशामध्ये जर समजा 10 कोटीची निर्यात केली असेल आणि 5 कोटीची आयात केली असेल तर देशाला 5 कोटी रुपये काय मिळतं, निर्यात किंवा विदेशी उत्पन्न मिळत असतं, निव्वळ निर्यातीच्या माध्यमातून मिळालेलं उत्पन्न असतं. जर समजा 5 कोटी रुपये जर आपण जर 5 कोटीची निर्यात केली आणि 10 कोटीची जर आयात केली तर मायनस किंवा वजा किंवा ऋण 5 कोटी रुपये आपल्याला राष्ट्रीय उत्पन्नामधून वजा करावे लागत असतात. म्हणजे निव्वळ जी निर्यात असते ही निर्यात वजा 5 कोटी आपल्याला म्हणता येतं. तर अशा पद्धतीने निव्वळ विदेशी जी गुंतवणूक असते, निव्वळ जी निर्यात असते, या निर्यातीचा समावेश किंवा निर्यातीवर होणारा जो काही खर्च असतो या खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येतो, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात असतो. त्यानंतर पाचवा घटक या खर्च पद्धतीमध्ये समाविष्ट करण्यात येतो. राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना जी खर्च पद्धती वापरली जात असते, ज्या खर्च पद्धतीचा विचार करण्यात येत असतो, या खर्च पद्धतीमध्ये निव्वळ प्राप्ती याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येतो.
परदेशी नागरिकांनी देशामध्ये किंवा देशातील वस्तू आणि सेवांवर केलेला खर्च यामध्ये समाविष्ट असतो. जे काही परदेशी नागरिक आपल्या देशामध्ये पर्यटनासाठी येत असतात, हे जे लोक आहे, हे लोक काय करतात, आपल्या देशामध्ये आल्यानंतर अनेक वस्तू आणि सेवांवर खर्च करत असतात आणि देशातील नागरिकांनी परदेशी वस्तू व सेवांवर केलेला खर्च जो असतो, यातील जो फरक आहे त्या फरकाला आपल्याला निव्वळ प्राप्ती असं म्हटलं जात असतं. आता सारांश रूपाने असं म्हणता येईल की आपल्या देशामध्ये परकीय लोकांनी केलेला खर्च, त्यातून जर समजा आपण जर समजा इतर देशांमध्ये केला गेलो असेल किंवा जर समजा आपण जर इतर देशातील वस्तूंवर जर खर्च केला असेल, यातील जो काही गाळा असतो, यातील जे काही अंतर असते, या अंतराला आपल्याला निव्वळ प्राप्ती असं म्हटलं जात असतं किंवा निव्वळ प्राप्ती आपल्याला म्हणता येतं. आणि ही जी निव्वळ प्राप्ती असते, या निव्वळ प्राप्तीचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येत असतो. म्हणजे परकीय लोकांनी आपल्या देशातील वस्तू आणि सेवांवरील खर्च, यातून आपल्याला काय करावं लागतं की आपण जो काही इतर परदेशी वस्तू आणि सेवांवर खर्च करत असतो, हे यातून वजावट केली जात असते आणि या वजावटीतून जी रक्कम शिल्लक राहते किंवा जो खर्च शिल्लक राहत असतो त्याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येतो, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात असतो. आणि म्हणून आर म्हणजे काय, तर परदेशी नागरिकांनी देशातील वस्तू आणि सेवांवर केलेला खर्च म्हणजे आर. आणि पी म्हणजे काय, तर देशातील नागरिकांनी परदेशी वस्तूंवर व सेवांवर केलेला जो खर्च असतो याला पी असं म्हटलं जात असतं. एकंदरीत आपल्याला असं म्हणता येतं की खर्च पद्धतीमध्ये खाजगी अंतिम उपभोग खर्च, स्थूल देशांतर्गत खाजगी गुंतवणूक खर्च, सरकारी अंतिम उपभोग खर्च आणि गुंतवणूक खर्च, आणि चौथा आपल्याला सांगता येतं ते म्हणजे निव्वळ विदेशी गुंतवणूक किंवा निव्वळ निर्यात, आणि पाचवा आहे ते म्हणजे निव्वळ प्राप्ती. या पाच घटकांचा जो समावेश आहे त्या पाच घटकांच्या माध्यमातून जो खर्च करण्यात येत असतो या खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येतो आणि या माध्यमातून राष्ट्रीय उत्पन्न काढलं जात असतं. म्हणजे देशामध्ये जो काही विविध गोष्टींवर खर्च केला जातो, विविध वस्तू आणि सेवांच्या उत्पादनावर खर्च केला जात असतो, खरेदीसाठी खर्च केला जात असतो आणि विदेशी वस्तू आणि सेवा या गोष्टींवर खर्च केला जात असतो किंवा विदेशी लोकांनी आपल्या देशामध्ये जो वस्तू आणि सेवांवर करण्यात येणारा जो खर्च असतो ह्या सर्व खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येतो. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे या खर्च पद्धतीच्या दक्षता.
आता या माध्यमातून आपण जर राष्ट्रीय उत्पन्न काढलं किंवा या पद्धतीने जर समजा राष्ट्रीय उत्पन्न काढतो म्हटलं तर काय करावं लागतं की आपल्याला दक्षता घ्यावी लागते, काही काळजी घ्यावी लागते आणि त्या काळजी घेऊन मग राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येत असते, राष्ट्रीय उत्पन्नाची मोजदाद केली जात असते. खर्च पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करताना काही काळजी घ्यावी लागत असते, दक्षता घ्यावी लागत असते. आणि ही दक्षता जर पाहिली तर पहिली दक्षता घ्यावी लागते ती म्हणजे दुहेरी गणना टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या अंतरिम वस्तूवरील खर्च राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, ही काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणजे दुहेरी जी गणना आहे ती गणना टाळण्याकरिता आपल्याला काळजी घ्यावी लागते. सर्व प्रकारचे जे काही अंतरिम वस्तूवरील होणारा जो काही खर्च असतो राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट करता येत नाही. ज्या गोष्टीचा, ज्या अंतरिम वस्तूवरील खर्चाचा समावेश करायचा असेल त्याच खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करता आला पाहिजे किंवा केला गेला पाहिजे. त्यानंतर दुसरी एक काळजी घ्यावी लागते किंवा दक्षता घ्यावी लागते ती म्हणजे जुन्या वस्तूंच्या विक्रीसाठी केलेल्या खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येऊ नये. ज्या काही जुन्या वस्तू असतात या जुन्या वस्तूंची विक्री वर खर्च करावा लागत असतो आणि या खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येऊ नये. याला कारण काय की जुन्या वस्तूंवर विक्रीसाठी किंवा खरेदीसाठी करण्यात येणारा जो काही खर्च असतो हा खर्च या अगोदर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये गणलेला असतो. जेव्हा ती वस्तू काय असते, नवीन असते, त्यावेळेला त्यावर खर्च करण्यात येत असतो. कालांतराने ही वस्तू जर समजा जुनी जर झाली आणि त्यावर जर समजा खरेदी विक्रीचा खर्च जर समजा केला जात असेल तर अशा वेळेला या जुन्या वस्तूंच्या विक्रीसाठी केलेल्या खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येऊ नये, केला जाऊ नये, कारण तो चालू वर्षाच्या उत्पादनावर केला जात नाही. हा जो खर्च आहे हा खर्च चालू वर्षाच्या उत्पादनावर केला जात नाही आणि म्हणून ही दक्षता घेणे गरजेचं असते की जुन्या ज्या वस्तू असतात त्या वस्तूच्या विक्रीसाठी केलेला जो खर्च असतो याचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येत नाही. त्यानंतर तिसरी एक दक्षता या खर्च पद्धतीमध्ये घ्यावी लागत असते ती म्हणजे शिष्यवृत्ती असेल, निवृत्ती वेतन असेल किंवा बेकारी भत्ता असेल, यासारखं जे हस्तांतरित देणी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये. सरकार काय करत असतं? शिष्यवृत्तीवर खर्च करत असते. विद्यार्थ्यांना जी स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिपवर खर्च सरकारला करावा लागत असतो. सोबतच सरकारला निवृत्ती वेतनावर खर्च करावा लागत असतो. जे बेरोजगार लोक असतात त्यांना भत्ता देण्याकरिता बेकारी भत्त्यावर खर्च करावा लागत असतो. आणि हा जो खर्च आहे हा खर्च हस्तांतरित देणी असते, त्यांचं स्वतःचं उत्पन्न नसतं. आणि म्हणून अशा गोष्टींवर केलेला जो काही खर्च आहे या खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात नाही, कारण हस्तांतरित देणी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली जात नाही. ही एक दक्षता किंवा ही एक काळजी या राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना घेतली गेली पाहिजे. त्यानंतर पुन्हा एक दक्षता चौथी घेतली पाहिजे, ती म्हणजे भाग असेल किंवा रोखे असेल किंवा कर्ज रोखे असेल यासारख्या वित्तीय जिंदगीवरील खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात नाही. आता जे काही शेअर्स असतात किंवा जे रोखे असतात किंवा कर्ज रोखे असतात, ही जी वित्तीय जिंदगी जी असते किंवा या रोखे असेल, कर्ज रोखे असेल किंवा शेअर्स असेल, हा जो खर्चाचा समावेश आहे हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात नाही. आणि याला कारण म्हणजे काय की या व्यवहारामुळे वस्तू आणि सेवांच्या प्रवाहामध्ये वाढ होत नसते. जी वस्तू आणि सेवा आहे या वस्तू आणि सेवांची खरेदी केली जात नाही. कर्ज रोखे असेल, भागभांडवल असेल किंवा रोखे असेल, यावर जर खर्च केला तर तो कसा असतो? स्थिर खर्च असतो किंवा तो व्यवहारामध्ये न येणारा खर्च असतो. आणि म्हणून कर्ज रोखे असेल, रोखे असतील किंवा शेअर्स असतील यासारख्या वित्तीय जिंदगीवरील खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करण्यात येत नाही. त्यानंतर पाचवी एक दक्षता किंवा काळजी आपल्याला या पद्धतीमध्ये घ्यावी लागते, ती म्हणजे अप्रत्यक्ष कराची रक्कम राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजू नये. जे अप्रत्यक्ष कर असतात या अप्रत्यक्ष कराची रक्कम राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली जात नाही किंवा मोजू नये, कारण अप्रत्यक्ष कर जे असतात हे उपभोक्ता त्या वस्तूच्या किमतीमध्ये देत असतो, त्यावर खर्च करत असतो. जसं एखादी जर समजा मेडिसिन असेल किंवा औषधी असेल आणि या औषधीची किंमत जर 15 रुपये असेल आणि त्याच्या खाली लिहून असेल की इन्क्लुडिंग ऑफ ऑल टॅक्सेस असं जर असेल तर त्यामुळे काय होतं की जो उपभोक्ता त्या औषधीवर खर्च करत असतो हा औषधीवर होणारा जो खर्च आहे हा खर्च काय करासहित असतो.
आणि त्यामुळे जे अप्रत्यक्ष कर भांडवलदारांकडून भरले जात असतात किंवा संयोजकांच्या माध्यमातून भरले जात असतात, या अप्रत्यक्ष कराची जी रक्कम आहे या रकमेचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात नाही. त्यानंतर पुन्हा एक सहावं एक दक्षता सांगता येते, ती म्हणजे अंतिम वस्तू आणि सेवांवरील खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करावा. ज्या अंतिम वस्तू असतात किंवा ज्या उपभोग्य वस्तू असतात किंवा ज्या वस्तू लोकांच्या ज्या काही गरजा असतात त्या गरजा भागविणाऱ्या असतात, अशा अंतिम वस्तू सोबतच अंतिम सेवा यावर होणारा जो काही खर्च असतो या खर्चाचा समावेश राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जावा, करण्यात यावा. जर समजा हा जर खर्च जर समजा केला तर त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्न आपल्याला तंतोतंत काढता येतं किंवा राष्ट्रीय उत्पन्न योग्य पद्धतीनं काढता येतं. आणि शेवटचं एक आपल्याला सातवी दक्षता या पद्धतीमध्ये घ्यावी लागते, ती म्हणजे अनुदानाची रक्कम राष्ट्रीय उत्पन्नात मोजली गेली पाहिजे. आपल्या देशाला इतर देशांकडून अनुदान मिळतं, ग्रँट मिळत असते. WHO असेल किंवा ज्या काही वेगवेगळ्या जागतिक संघटना असतील, या संघटनांच्या माध्यमातून आपल्या देशाला काही अनुदान प्राप्त होत असते. या अनुदानाची जी रक्कम आहे ही रक्कम राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजली गेली पाहिजे, कारण ते देशाचं उत्पन्न असतं, ते देशातील सरकारला प्राप्त होत असतं. आणि प्राप्त होत असल्यामुळे काय होतं की या अनुदानाची जी रक्कम आहे ही रक्कम या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट करण्यात आली पाहिजे, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समाविष्ट केली गेली पाहिजे. अशा प्रकारे आपण राष्ट्रीय उत्पन्नाच्या तीन पद्धती पाहिल्या आणि या तीन पद्धतीच्या ज्या दक्षता किंवा ज्या काळजी आहे त्या काळजीचा आपण विचार केला. पहिली पद्धती आपण पाहिली ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पादन पद्धती. दुसरी पद्धती आपण पाहिली ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पन्न पद्धती. आणि तिसरी पद्धती आपण पाहिली ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची खर्च पद्धती. या तीनही पद्धतीपैकी उत्पादन पद्धतीचा आणि उत्पन्न पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जात असतो. अमेरिका, इंग्लंड सारखे जे काही प्रगत देश आहेत, जे विकसित देश आहे, या देशांमध्ये उत्पन्न पद्धतीच्या सहाय्याने राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जात असतं आणि ही पद्धती या देशांमध्ये लोकप्रिय झालेली आहे. काही व्यावहारिक अडचणींमुळे खर्च पद्धतीचा वापर क्वचितच काही देश करत असतात.
भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी केंद्रीय सांख्यिकीय संघटना उत्पादन पद्धतीचा आणि उत्पन्न पद्धतीचा उपयोग करत असते. भारताचं जर राष्ट्रीय उत्पन्न काढायचं असेल, देशाचं जे उत्पन्न काढायचं असेल, तर हे देशाचं उत्पन्न, आपल्या भारताचं उत्पन्न काढत असताना भारतामध्ये केंद्रीय सांख्यिकीय संघटनेच्या माध्यमातून ते काढलं जात असतं. आणि ही संघटना उत्पादन पद्धती आणि उत्पन्न पद्धती या दोन पद्धतीचा वापर करते आणि आपल्या देशाचं जे राष्ट्रीय उत्पन्न आहे हे राष्ट्रीय उत्पन्न काढताना दिसून येते. त्यानंतर मिश्र उत्पन्न म्हणजे काय, तर ही गोष्ट आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. मिश्र उत्पन्न म्हणजे स्वयंरोजगार करणाऱ्या व्यक्तींचे उत्पन्न होय. जे लोक काय करतात, स्वतःचा रोजगार स्वतः निर्माण करत असतात आणि त्यांना जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नाला मिश्र उत्पन्न असं म्हटलं जात असतं. यामध्ये त्यांची स्वतःची जमीन असते, जे कामगार असतात त्या कामगारांसोबत ते स्वतः काम करतात, त्यांचं स्वतःचं भांडवल असतं आणि उद्योजकतेचा वापर करून विविध वस्तू आणि सेवांची जी निर्मिती आहे हे निर्मिती हे लोक करत असतात. आणि त्यामुळे मग काय होतं की भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक या चारही घटकांचं मिळणारं जे उत्पन्न आहे हे उत्पन्न त्या एका व्यक्तीला मिळतं. वेगवेगळ्या प्रकारच्या भूमीला खंड आपण देतो, श्रमाला वेतन देतो, भांडवलाला व्याज देतो आणि संयोजकाचा नफा असतो. आणि एखादी जी स्वयंरोजगार करणारी जी व्यक्ती असते त्या व्यक्तीला भूमीचा खंडही मिळतो, तो स्वतः श्रम करत असल्यामुळे त्याला वेतनही मिळतं, त्याचं स्वतःचं भांडवल असल्यामुळे त्याला व्याजही मिळतं आणि स्वतः तो संयोजक असल्यामुळे त्याला नफा सुद्धा मिळत असतो. अशा प्रकारे या चारही घटकांचा जे उत्पन्न आहे हे उत्पन्न त्या एकाच व्यक्तीला मिळत असतं आणि हे त्या एकाच व्यक्तीला मिळणारं जे उत्पन्न आहे या उत्पन्नाला मिश्र उत्पन्न असं म्हटलं जातं. ते उत्पन्न मिश्र उत्पन्न म्हणून ओळखलं जात असतं. आता आपल्याला बघायचं आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यातील अडचणी. जे राष्ट्रीय उत्पन्न जे आपण पाहतो, राष्ट्रीय उत्पन्न जेव्हा मोजतो त्यावेळेला त्याच्या गणनेमध्ये काही अडचणी निर्माण होत असतात, त्याच्या मापनामध्ये अडचणी निर्माण होत असतात. ह्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला नंतरच्या तासिकेमध्ये बघायच्या आहे. तर विद्यार्थी मित्र, आज मी इथेच थांबतो. नंतरच्या तासिकेमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्न गणनेतील किंवा मापनातील अडचणी बघणार आहोत. तर बघत राहा. धन्यवाद.